नमस्कार, मी अभिषेक खेरडे, राहणार धोतरखेडा, तालुका अचलपूर, जिल्हा अमरावती. तर शेतकरी मित्रांनो, आतापर्यंत जो आपण अंदाज दिलेला होता त्या अंदाजानुसार सध्या तरी व्यवस्थित सध्या घडताना दिसत आहे. पण काही जणांचं असं म्हणणं आलेलं आहे की सर, अजूनही आमच्या गावामध्ये हवा तसा मुबलक प्रमाणात पाऊस पडत नाही आहे. तर त्यांना शेतकरी मित्रांना तुम्हाला एकच सांगू इच्छितो की सध्याचं जे वातावरणात जो अचानक बदल झालेला आहे या कारणामुळे आपल्याकडे जो आपण पाऊस सांगितलेला होता तो सर्व विभागात पडत नाही आहे. तर काय झालेलं आहे की उत्तर भारतामध्ये सध्या मान्सूनचा ट्रफ सरकल्यामुळे उत्तर भारतामध्ये जोरदार पाऊस बघायला मिळतोय. तसेच एक जो आपण जो स्थानिक कमी दाबाबद्दल जे आपण मागच्या व्हिडिओमध्ये जे सांगितलेलं होतं तो कमी दाब सुद्धा उत्तर दिशेने सरकल्यामुळे सर्व जो पाऊस आहे तो उत्तर भारतात जास्त पडत आहे. आणि आपल्या राज्याची परिस्थिती बघता जे आपण एक मीडियम ट्रोपोस्फोरिक सायक्लोन MTC मध्यम उष्णकटिबंधीय चक्रीवादळचा जो उल्लेख केलेला होता तो गुजरात राज्याच्या बॉर्डरवर अरबी समुद्रामध्ये घोंगावत असल्यामुळे सध्या उत्तर महाराष्ट्रामध्ये त्याचा पावसाचा जोर बघायला मिळतोय. आणि एक साधारण केरळ ते कोकण दरम्यान साधी हलकी कमी दाबाची प्रणाली सुद्धा विकसित झाली असल्यामुळे आज उद्या परवा मध्य महाराष्ट्रामध्ये थोडा पाऊस बघायला मिळत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता पुढील परिस्थिती बघूया की सध्या याचा परिणाम जो आहे बाकी महाराष्ट्र वगळता विदर्भामध्ये बघायला मिळणार नाही आहे, कारण विदर्भामध्ये पाऊस हा साधारण 3 तारखेपर्यंत राहणारच आहे. तर थोडक्यात एक नजर आपण पुढील हवामानावर बघूया. तर आज राज्यामध्ये विदर्भाशिवाय बाकी कुठेही असा विशेष पाऊस सध्या तरी दिसत नाही आहे. साधारण मराठवाड्यामध्ये नांदेड वगैरे, हिंगोलीचा भाग, परभणीचा भाग या भागामध्ये आज पावसाची शक्यता दिसते. तर तिकडे उत्तर महाराष्ट्रामध्ये नंदुरबार, धुळे, जळगावचा उत्तरी भाग, तसेच इकडे संभाजीनगरचा सिल्लोड परिसर, पाचोरा, जळगाव या भागाचा पाऊस राहील साधारण रात्रीला. तर आता आपण बघूया उद्याची परिस्थिती. उद्या पूर्व विदर्भामध्ये चांगलं पावसाचं प्रदर्शन बघायला मिळत आहे. नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर वगैरे या भागामध्ये पावसाचं वातावरण चांगलं बनताना दिसत आहे. तसेच इकडे चांदवड, जळगाव, बुऱ्हाणपूर परिसर, नंदुरबार, मालेगाव, नाशिकचा बराचसा भाग, नगरचा भाग आणि उद्या पुणे जिल्ह्यामध्ये पण पावसाला सुरुवात होताना दिसत आहे. आपण बघू शकता हे उद्याचं वातावरण साधारण रात्रीपर्यंतचं जो भारताचा जो महाराष्ट्राचा जो उत्तर भाग आहे त्या भागामध्ये वातावरण सक्रिय होताना आपल्याला दिसत आहे.
रात्री मध्यरात्री हे प्रकार जे वातावरण आहे ते वाढत वाढत जाताना दिसत आहे. तर याचा भाग बराचसा भाग हा उद्या 30 तारखेला लातूर, धाराशिव, सोलापूर भागामध्ये, तसेच परभणी, नांदेड, हिंगोली, जालना, संभाजीनगर या बऱ्याचशा भागामध्ये पाऊस दिसतोय. विदर्भामध्ये याचा प्रभाव जास्त दिसतोय. 1 तारखेला परत एकदा राज्यामध्ये थोडा अंतर्गत पाऊस कमी होताना दिसत आहे. याचा प्रभाव फक्त मराठवाडा आणि थोडा उत्तर भाग, जळगाव, खानदेश या भागामध्ये, धुळे, नंदुरबार भागामध्ये, तसेच अमरावती जिल्हा, यवतमाळ जिल्हा, नागपूर जिल्हा, वर्धामध्ये पावसाचं प्रमाण कमी राहील थोडं, चंद्रपूरमध्ये पण प्रमाण कमी राहील. तर आपण बघताय ही 2 जुलैची परिस्थिती. आता आपण बघूया की 3 तारखेपासून काय होतं आहे की राज्यामध्ये पावसाचे स्पेल हे कमी होताना दिसत आहे. जसं की आपण सांगितलेलं होतं की साधारण 3 ते 7 दरम्यान राज्यामध्ये पाऊस हा कमी होताना दिसेल, पण पाऊस हा एकदम बंद नाही होणार आहे. तो काही भाग सोडत पाऊस हा सुरू राहणारच आहे. तर आपण बघू शकता आता 7 तारखेची कंडिशन. तर 7 तारखेला काय होतं आहे की एक कमी दाबाचं क्षेत्र बंगालच्या उपसागरामध्ये बनताना आपल्याला दिसत आहे. बघू शकता 1000 हेक्टा पास्कलचा कमी दाब बंगालच्या उपसागरामध्ये तयार होताना दिसतोय. त्याचा मार्ग हा विशाखापट्टणम मार्गे भुवनेश्वर, नरभंगापूर, नागपूर, तसेच इकडे MP मध्य प्रदेशमध्ये आणि गुजरातकडे जाताना दिसतोय. म्हणजे आपण जो मेसेज दिलेला होता ठीक त्या मेसेजनुसार हे घडताना दिसत आहे. तर म्हणून एकच सांगू इच्छितो की साधारण जुलै महिन्यामध्ये 3 ते 4 दिवसामध्ये प्रमाण कमी राहील, साधारण 2 तारखेपासून ते 7 तारखेपर्यंत. नंतर हा राज्यामध्ये पाऊस हा जोरदार बघायला मिळेल. आपण बघत आहात की 28 एप्रिलला जो अंदाज दिलेला होता त्या अंदाजामध्ये आपण 16 ऑक्टोबरला येणाऱ्या मान्सूनबद्दल पण एक अंदाज दिलेला होता की यावर्षी ला निना असणार आहे आणि तो 100% खरा होणार आहे याची मला खात्री आहे. परत एकदा सांगतोय की मी जूनमध्ये साधारण 12 तारखेला मान्सूनचं आगमन होणार हे पण सांगितलेलं होतं, पण यामध्ये थोडा बदल झालेला आहे. कारण की यावर्षी काय झालेलं आहे की मान्सून हा राज्यामध्ये लवकर आलेला आहे, पण राज्यामध्ये जून महिन्यामध्ये पावसाचं प्रमाण कमी राहील हे सुद्धा मी 28 एप्रिल रोजीच आपल्याला सांगितलं होतं आणि 16 ऑक्टोबर 2023 सुद्धा पण हे सांगितलेलं होतं. याचा पुरावा मागील व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवलेला आहे. तर आपण काही भौगोलिक गतिविधीबद्दल बोललेलो होतो की एल निनोची तीव्रता सध्या 0.79वर आहे, ती वेगाने कमी होत मेच्या मध्यापर्यंत सरासरी पोहोचेल. तर आपण हे सगळं वाचू शकता. आणि अजून एक सांगितलेलं होतं की इंडियन ओशन डायपोल जो आहे म्हणजे ज्यामुळे आपल्याला भारतामध्ये चांगला पाऊस होतो, ज्यामुळे आपल्या भारतामध्ये चांगला पाऊस होतो, त्या इंडियन ओशन डायपोलची परिस्थितीसुद्धा सांगितली होती की एप्रिल महिन्यामध्ये त्याची तीव्रता 0.56 आहे आणि तो जो आहे तो मे महिन्यामध्ये 0.8 होणार आहे आणि जून महिन्यामध्ये +1वर जाणार आहे. तर आपण बघू शकता सध्याचं जर आपल्याला जर याचं जर हे दाखवलेलं आहे तर जो जागतिक IODचा जो इंडेक्स असतो, जो जागतिक ज्या टॉपच्या हवामान संस्था असतात त्या डिक्लेअर करतात समुद्रावरील तापमान वगैरे मेजरमेंट करून, त्यानुसार सध्याचा जो आहे सध्याचा 15 मेचा जो IOD index आहे तो बरोबर 0.8च आहे, हे आपणास दिसत असेलच. तर शेतकरी मित्रांनो, आपणास एकच सांगू इच्छितो की सुपर एल निनो वगैरे असं काही जुलै महिन्यामध्ये आपणास बघायला मिळणार नाही आहे, त्यामुळे अफवांवर विश्वास ठेवू नका. आणि राहिला प्रश्न पवनचक्क्यांचा, तर त्याचा पण पुरावा तुम्हाला मी समोर देतच आहे की जे जगातील जे टॉपचे जे सायंटिस्ट लोक आहे त्यांच्या मते पवनचक्कीमुळे कुठलाही वाऱ्यांवर किंवा पावसावर त्याचा परिणाम होत नाही, हे आपण समोर बघू शकता. तर आपण बघू शकता मायकेल बर्नार्ड जे लो कार्बन इनोव्हेशन स्ट्रॅटेजिस्ट आहेत त्यांनी पण सांगितलेलं आहे की पवन शेतामुळे दुष्काळ पडतो का, तर नाही, बिलकुल नाही. त्यांचं म्हणणं आहे की जे काही हवामानशास्त्रज्ञ असतात किंवा हे असतात ते चुकीचे माहिती प्रदर्शित करतात, त्यांना हवामान बदल नाकारणारे आहेत, कोणतेही तर्कसंगत कारणाशिवाय पवन शेताचा तिरस्कार करतात असं त्यांचं म्हणणं आहे. त्यांनी सगळं सांगितलेलं आहे किती किलोमीटरवर वारे वाहतात आणि पवनचक्कीची मर्यादा किती राहते. नंतर आपण बघू शकता हेनरी विल्सन्स यांनीसुद्धा सांगितलेलं आहे की पवन टर्बाईनचा हवामानावर परिणाम हा काहीही होत नाही. आपण बघू शकता वॉल्टर फ्युरी यांनीसुद्धा सांगितलेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपणास एकच सांगू इच्छितो की याचा कुठलाही प्रभाव आपल्या मान्सूनवर किंवा पावसावर होत नाही आहे. आणि ज्या भौगोलिक कारणामुळे आपल्या आता सध्याचा जो 27 ते 30 दरम्यान जो जास्त पाऊस होणार होता तो कमी झालेला आहे, त्याचं कारणसुद्धा मी व्हिडिओच्या अगोदर तुम्हाला सांगितलेलंच आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपणास जर हा व्हिडिओ आवडला असेल किंवा ही माहिती आवडली असेल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.